मोर खाली कर बंद कर हे बघ हात नको करायचा काय घेतलं हात नको करतो ए तू निघ तू तो हे बघ काय भुकी मारिन <laughs> <laughs> भुकी मारिन तू भुकी मारून डोकं का मारलं डोकं मारलं एक एक मी पण मारली भुकी एक एक, एक। केसावर हात तो फिरू ए ए हो रंग पर से भीगे तू नरवा <laughs> इथ कुठे घेऊन आलास मला तिकडे गर्दी होती ना मला तुला एकांतात रंग लावायचा होता तुला काय प्रॉब्लेम नाही ना मला कसला प्रॉब्लेम असणार आहे माझं लग्न झालंय <laughs> राधा आता ही कोण उपमा नाही आता नको नाही बघ ना, ना बटले सगळे किचकिच झाली ना उपमा, तू माझी राधा मी तुझा कृष्ण मी तुला उपमा दिली हे पण तुझ्या नवऱ्याला कळणार नाही ना नाही रे तो तिकडे मी तुला माझ्या प्रेमाचा रंग लावू मी कृष्ण काला तू राधा गोरी मी कृष्ण काला तू राधा गोरी तुझा माझा समडासो या गोकुळ नगरी तुझा माझा दमला जो या गोकुळ नगरी <laughs> राधा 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 या वणी राधा राधा परत बोल ना का बोल राधा ही गोवर्धन परत तुला राधा दिसते हो वणी काय काय तू इकडे कशाला डायरेक्ट हा माझ्या डोळ्यात रंग केला डोळ्यात त्या चेहऱ्याला रंग लागला ना मला मला दिसलंच नाही सॉरी तर ठीक आहे बाकीचं तरी काय हा बाकीचा कुठं रंग आहे आणि आणि माझा किती फरक आहे बघा जरा याचे केस बघ माझे केस बघ ही माझी निशाणी आहे ना आया बघ गौरव मोरे फ्रॉम पॉवर फिल्टर पडा टाना ना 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 याची काय निशाणी आहे एवढं तरी तुला, तुला कळलं पाहिजे ना यार बरं एक मिनिटं याला दाढी आहे मला दाढी आहे मग रंगपंची मला रंग लावला म्हणजे लगेच दाढी येते का नाही ना एवढं दाढी इकडं कसं काय तू यार बरं तुझं मला कळलं तुझं काय रे सेक्सी नाग्या तुला दिसलं ऐक माझ्या ज्याला मेली तर लक्षातच नाही आलं रंग लागला मोठ ऍक्टिंग यार ऍक्टिंग स्कूल ऑफ एकांकिका काय ऐक माझ्या मिरीच्या लक्षातच नाही आलं वाक्य तरी बदलायची ती जस बोलली तसच तू बोल वाक्याचा लिंग तरी बदल सॉरी नाही बोल मला वाटलं वाटलं ती लागला करायला ती विसरली असेल तू कसं काय विसरला खरं सांगतो मला असं कसं झालं माझ्याकडून हा काय काय मग मग मी बासून प्यायलो तेव्हापासून लोक घर लागलं तुझ्या बापाने रंगपंची मला बासुंदी पाहिली अरे तू जी पाहिलास ना ती थंडाई नशा चालते ते नशा ती तू पाहिलायस किती ग्लास पाहिला रे मस्त लागली चार ग्लास पाहिलो <laughs> <आदा तो> चार <हलचील। laughs> <एकस> ग्लास थंडाई पाहिलास तू आता तू हलशील मी तर एकच ग्लास प्यायले <laughs> नाही नाही तुझ्या पिते ना त्याला बॅरल म्हणतात आता मला कळलं तुम्ही दोघे कसं काय आलात ते म्हणजे तुम्ही ती थंडाई प्यायलाय तुम्हाला ती नशा चढलीय तुम्हाला हळूहळू लूप लागेल आणि ती नशा केली ना तर माणूस एकच गोष्ट करतो एकदा हसायला लागला की हसायला लागतो रडायला लागला की रडायला लागतो तर काम करू आपण घरी जाऊ ओंकार तू घरी जाणच्या घरी जास्त झाले ठीक आहे मी माझ्या बायकोला घेऊन जातो चल व आपण हळूहळू घरी जाऊया चल हळू चल ना आता तू हळ मी ऑलरेडी हेच सांगतोय मला कसं काय काय काही सारखा अरे बघा ना तुमची बायको कशी करते हे बरोबर कळ तुला बघा ना तुमची बायको कशी करते अगे म्हणे तू ओंकार आहे मी गौरव आहे तुला ऍक्च्युअली मला दोन दोन गौरव दिसत एक खरा गौरव एक खोटा एक खर, खरा तू साईडला खो, फ्रेश। फ्रेश। <laughs> फ्रेश। <laughs> फ्रेश। <laughs> एक कळत नाही यार तुला मिठी मारली मला कानाखाली का मारली येड्या नशा फ्रेश घरगरत आहे माझं पण घरगरत आहे सगळं ठीक होईल एक मला एक कळत नाही ती चुकून तुला गौरव समजते तू का स्वतःला गौरव समजतोय ते सांगतोय ना नशा झाले फोन बाळा तुला झाले जास्त झाले तू एक काम कर तू घरी जा आज घरी जा रे हा, हा? तू घरी जा कळत तुला तुला काही दिसतंय का दोन हा? तीन नाही ना, ना, ना।, ना। तुझा घरी कळ आम्ही कुठे आलो तुला माहिती आहे ना कुठे मी हिच्या मैत्रिणीच्या घरी आलोय वणी आपण मिनलच्या घरी आलोय सोसायटीत आले होळी खेळायला घरी झालं पाहिजे चला ना आपण मी सांगून येते काळजी करत अरे यार मिली होळी मजा आली थँक्यू हो ना मी खरं सांगते म्हणजे तू होतीस ना म्हणून मजा आली नाही तर सगळं वाटोळ झालो असतो बरोबर करावं लागला सर तू का माझ्या ती तुला चुकून मिलन समजते तू का स्वतःला खरंच झालीये बा तू जाना घाबी तू गेलास ना तर ती माझ्या सगळं बघितलं तू जाना नाही जाणार

<laughs> हा? अकुभी। हा? अकुभी। अकुभी मा? तू इकडे दादा तू इथे काय करतेस तू इथे काय करतेस त्याच्याबरोबर ओंकार ओमकार तू इथेस माझ्या मेलीच्या लक्षातच नाही आलं याच्या तोंडाला रंग लागला ना मला काही कळलंच नाही मला वाटलं तू

कृष्णा कृष्णा दोनच मिनटात चढली दोनच मिनिटात उतरली एक नंबर पोलीस मामा थर्ड डिग्री घरी आपली वाट बघते टायर बांधलाय मी बुरा ना मानो भाई होली है रंग बरसे भीगे चुनर वाली वतन मेरी सब मेरा